मिरज तालुक्यातील सोनी भोसे रस्त्यालगत असलेल्या शेतात शुक्रवारी सकाळी घडलेल्या एका घटनेमुळे संपूर्ण गावाला हादरवून टाकलंय. शेतकरी गणेश हिंदुराव कांबळे वय 52 आणि त्यांचा मुलगा इंद्रजित गणेश कांबळे वय 23 यांनी कीटकनाशक प्राशन करून आपली जीवनयात्रा संपवली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त होत असून परिसरात भीतीचे आणि शोकाचे वातावरण आहे. गेल्या महिन्यातच इंद्रजित याचा पसंत नसलेल्या मुलीशी विवाह झाला होता. त्यामुळे इंद्रजित आणि त्याचे वडील गणेश यांच्यामध्ये वाद सुरू होते. शुक्रवारी सकाळी वाद वाढल्यानंतर गणेश कांबळे हे शेतात गेले होते. काही वेळातच ते बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. इतर शेतकऱ्यांनी ही माहिती कुटुंबियांना दिली. त्यानंतर इंद्रजित आणि इतर नातेवाईक रुग्णवाहिकेसह घटनास्थळी दाखल झाले. गणेश कांबळे यांना रुग्णालयात घेऊन जात असतानाच वडिलांचं असं जाणं सहन न झाल्यामुळे अचानक इंद्रजित यानेही कीटकनाशक प्राशन केले. हा प्रकार पाहून उपस्थितांना मोठा धक्का बसला. तत्काळ दोघांनाही मिरजेच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र दुर्दैवाने उपचार सुरू होण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक अजित सिद यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. इंद्रजित कांबळे यांचा अवघ्या महिनाभरापूर्वी विवाह झाला होता. तरीही वडील आणि नवविवाहित मुलगा अशा टोकाच्या निर्णयाला का प्रवृत्त झाले, याबाबत अनेक वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. यामागचे कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस सखोल तपास करतायत.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.